दत्तात्रय दिनकर पाटील यांनी सुभेदार मेजर पदावर नियुक्ती. सुभेदार मेजर दत्तात्रय दिनकर पाटील, राहणार कवलापूरचे सुपुत्र. त्यांची भरती दिनांक 28 नोव्हेंबर 2000 रोजी बॉम्बे इंजिनियर ग्रुपमध्ये भरती झाली. त्यांची सेवा पुणे, पंजाब, जम्मू काश्मीर, बेळगाव, नागालँड, कोलकाता, मुंबई अशा ठिकाणी सेवा बजावून आपली इमानदारी, प्रामाणिकपणे कामगिरी करून दाखवल्याबद्दल आर्मीमध्ये त्यांना सुभेदार मेजर पदावर नियुक्ती करण्यात आली. हे पद त्यांनी वडील माजी सुभेदार मेजर दिनकर पाटील आणि कर्नल विभूती यांच्या हस्ते लावण्यात आले. यावेळी मेजर पण आपटेकर, कॅप्टन राकेश सुहाग उपस्थित होते. हे पद मिळणं भाग्याचं असतं. वडिलांच्या पाठोपाठ पद मिळणं आणि घरात चुलते आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच, छत्रपती राज्य पुरस्कार प्राप्त उत्तमराव पाटील हे सुद्धा सुभेदार पद घेऊन ऐच्छिक पेन्शनदार आहेत. त्यांच्या या यशाबद्दल पाटील परिवार कवलापूर, पाटील परिवार सांगलीवाडी अभिनंदन केले.